छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास. अनेकांनी प्रयत्न केले छत्रपती संभाजी महाराजांचा, मराठेशाहीचा इतिहास तुमच्या आमच्या समोर उतरवण्याचा, बट ते प्रयत्न सक्सेस फेल ठरले. ते यासाठी की मराठ्यांचा इतिहास आणि मराठ्यांच्या इतिहासातले बारकावे मांडणं प्रत्येकाला जमलं, बट Chhaava चित्रपटाच्या टीजरनं एक आशेची नवीन किरण सगळ्यांसमोर, महाराष्ट्रासमोर, चित्रपट इंडस्ट्रीसमोर आणि मराठ्यांचा इतिहास मांडण्याच्या शैलीवर त्यांनी एक मोहर उमटवली आहे ते त्यांच्या टीजरमधनं. जनतेच्या अंगावर काटा उभा राहावा असा टीजर तो यासाठी की छत्रपती संभाजी महाराजांची दाखवलेली एंट्री, त्याच्यात Vicky Kaushal नं छत्रपती संभाजी महाराज साक्षात डोळ्यासमोर उभा करावे असा त्याचा असलेला पोशाख, अशी त्याची असलेली शरीरयष्टी, त्याचबरोबर दानपट्ट्याचा यूज, त्याचबरोबर ते प्रॉपर मराठेशाहीत असणारे यूज केले जाणारे शस्त्र, अस्त्र आणि अंगरखे यांचा वापर, त्याच्यामुळे प्रत्यक्षात छत्रपती संभाजी महाराजच जणू समोर उभा राहिले असं प्रत्येकाला वाटतं. पिक्चरमध्ये जी स्टार कास्ट आहे ती म्हणजे Vicky Kaushal, अक्षय खन्ना आणि रश्मिका मंदाना. अक्षय खन्नानं यात औरंगजेबाचं जे किरदार साकारलंय, औरंगजेबाचं जे पात्र साकारलंय, ते देखील तुम्हाला आम्हाला दाखवतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला त्याच्या उभ्या आयुष्यात जो त्याला त्रास दिला आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्याच्या उद्देशानं त्याच्या शरीराची झालेली जीर्ण अवस्था ती अक्षय खन्नानं साकारलेल्या त्या पात्रात तुमच्या आमच्या डोळ्यासमोर उभा राहते. मराठ्यांचा इतिहास सांगणारा हा Chhaava चित्रपट आणि मराठ्यांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा करणारा Chhaava चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराजांचा पात्र साकारलेलं Vicky Kaushal. त्याचबरोबर पिक्चरचं डिरेक्शन केलंय, याआधी देखील मराठी चित्रपटांसाठी काम केलेलं, मराठी चित्रपटांचं, महाराष्ट्राचं, महाराष्ट्राच्या इतिहासाची जाणीव असलेला लक्ष्मण उतेकर. लक्ष्मण उतेकरनं या चित्रपटात जो बारकावा उतरवलाय तो त्याच्या अनुभवानं उतरवलाय हे तुम्हाला आम्हाला कळतं. आणि या फिल्मचे प्रोड्युसर जे आहेत ते म्हणजे Maddock Films. Maddock Films याआधी देखील त्यांचे सुपरहिट चित्रपट म्हणजे ट्रेंडनुसार, लोकांच्या आवडीनुसार, लोकांना बघायला काय आवडेल यानुसार समजून त्यांनी लोकांसमोर मांडलेले चित्रपट श्री, श्री टू, इंग्लिश मीडियम यांसारखे चित्रपट त्यांनी प्रेक्षकांसमोर आणले आणि ते प्रेक्षकांच्या पसंतीला तंतोतंत उतरले. Chhaava चित्रपट देखील याचंच एक उत्तम उदाहरण ठरू शकतो आणि Chhaava चित्रपट रेकॉर्ड ब्रेक कमाई करू शकतो. सहा डिसेंबरला Chhaava चित्रपट रिलीज होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला आम्हाला कळेल Chhaava चित्रपट आणि पुष्पा टू हे एकाच दिवशी रिलीज होणार आहे. त्याच्यामुळं ज्या पिक्चरमध्ये, ज्या पिक्चरच्या स्टोरीमध्ये मराठ्यांचा इतिहास असल्यामुळे छावाकडं सगळ्यांचंच नो डाऊट Chhaava कमाई करणार, Chhaava पुष्पाला पिछाडी देणार, बट त्याचबरोबर Chhaava मराठ्यांचा इतिहास तंतोतंत मांडण्याला, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मांडायला आणि महाराष्ट्रातील सबंध प्रेक्षकांच्या अपेक्षेला तंतोतंत उतरतो की नाही हे सहा डिसेंबरला तुम्हाला आम्हाला चित्रपटगृहामध्ये कळेल. धन्यवाद.